काय अनुभव सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि या पतंग उत्सवानिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदमय वातावरण आहे अनेक वर्षापासून आम्ही मध्ये मध्ये येतच राहतो मना पतंग उत्सवाला परंतु आजही आग्रहाचं निमंत्रण सर्वांनी दिल्यामुळे मी स्वतः आलेलो आहे आणि जे वातावरण बघतो ते असं सगळ्या प्रत्येक टेरेसवर आपण बघतो की फुल गर्दी भरलेली आहे डीजे लावलेले आहे अनेक आनंदाचं सुखाचं वातावरण बघायला मिळालं आपण राजकारणामध्ये आता, आता कोणाची पतंग कापणार आता भाऊ ज्या अजून टाईम इलेक्शन झालेलं आता पुढच्या इलेक्शन जेव्हा आता इलेक्शन येईल तेव्हा आपल्या त्या लढाईमध्ये आपण भाग घेत असतो तेव्हा कापाकापी करायची असते बाकीच्या वेळेस जे आहे विकासाची कामं करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला विकासाची कामं करावं लागतात सर्व जनतेचे सुखाचे समाधानाचे जे काही प्रश्न असतात ते सगळं सोडवण्यासाठी सर्वांना एकत्र येऊन काम करण्यासाठी जे आहे यापुढील आम्ही वाटचाल करणार आहोत भाऊ मी रिपीट करतो हा प्रश्न आगामी काळामध्ये निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य असतील महापालिका असतील तर आपण कोणाच्या पतंगी कापणार जे विरोधक आहेत त्यांच्या पतंगी कापणार आता विरोधक कोण आहे काय ते <laughs> का आपल्याला येणारा काळ समजेल भाऊ विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची आसरी हातातून बाजूला ठेवली होती आणि पतंग उडावला होता आता वेळेस या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण कुठली पक्षाची आसरी हातात घेणार असं आहे की आता सध्या जे आहे आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहेत तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे लोकांच्या समस्या सोडवण्याकडे आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे आपापले जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असतो बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेचे समस्या सोडवणं विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबून